आई होणं हे जगातील सर्वात मोठं आणि सुंदर सुख असतं. 9 महिने आपल्या गर्भात बाळ वाढवून त्रास सहन करून आपल्या मुलाला जन्म देणाऱ्या आईला देव समान मानलं जातं. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं ते बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये एक महिलेने नवजात बाळाला जन्म दिल्याचं दिसत आहे. तिचा डिलिव्हरीनंतरचा एक व्हिडिओ समोर आला आहे. बाळाला आईजवळ आणताच बाळाने आईला मिठी मारल्याचं दिसतंय आणि बाळ आईला सोडायलाच तयार नाही. सहसा जन्मलेल्या मुलाला हातपाय हलवताही येत नाहीत, मात्र बाळ आईला पकडून ठेवत आहे. आई देखील आपल्या बाळाकडे पाहताना भावूक झालेली दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार प्रमाणात व्हायरल होत आहे. जीवनात आईचा दर्जा हा कायमच मोठा असतो आणि राहणार. फक्त आईच आपल्या लेकरांवर निस्वार्थ प्रेम करू शकते. आई आणि तिच्या बाळाचे अनेक मजेशीर भावूक व्हिडिओ आतापर्यंत समोर आलेले आहेत. यामध्ये आणखी एक व्हिडिओची भर पडलेली आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.